सोलापूर येथील दोघांकडून गुटखा घेऊन त्याची विक्री करणाऱ्या श्रीगोंदा येथील एकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले आहे. रवी बबन दळवी असे त्याचे नाव आहे. त्याच्यासह सोलापूर येथील दोघांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पांडू उर्फ शकील तांबोळी, शोएब शकील तांबोळी अशी त्यांची नावे आहेत. दरम्यान दळवी यांच्या ताब्यातून विमल पान मसाला, आर एम डी तंबाखू, आर एम डी सुपारी, विमल व्ही वन तंबाखू, हिरा पान मसाला असा सव्वा दोन लाखाचा गुटखा व चार लाखाचे वाहन असा एकूण सहा लाख सोळा हजार दोनशे चार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर शिंदे, आकाश काळे, जालिंदर माने, मयूर गायकवाड व बाळासाहेब गुंजाळ यांचे पथक श्रीगोंदा पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना रवी दळवी हा सोलापूर येथील पांडू उर्फ शकील तांबोळी व शोएब तांबोळी याच्याकडून गुटख्याची खरेदी करून विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सदर माहितीच्या आधारे पथकाने वडळी रस्ता, गजानन कॉलनी, श्रीगोंदा येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला. तेथून सुमारे सव्वा दोन लाखाचा गुटखा ताब्यात घेतला आहे. सदरचा गुटखा पांडू उर्फ शकील तांबोळी, शोएब तांबोळी यांच्याकडून विकत घेतला असल्याची कबुली दळवी याने दिली आहे.